ॐ स्थापकाय च धर्मस्य सर्वधर्मस्वरूपिणे अवतारवरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः. रामकृष्णाय ते नमः. व्यासपीठावर उपस्थित पूज्य Swami Bodhasaranandaji, Assistant General Secretary of Ramakrishna Math and Mission, पूजनीय स्वामी विष्णुपादानंदजी, पूजनीय स्वामी तत्वरूपानंदजी, राघवेंद्रानंदजी महाराज, आर्यानंदजी आणि बुद्धानंदजी, तसेच समोर बसलेले संन्यासीवृंद आणि ठाकूर महास्वामीजींचे सर्व भक्त. अतिशय आनंदाचा दिवस आहे आजचा की धाराशिवमध्ये असं एक केंद्र निर्माण झालेलं आहे की या केंद्राद्वारे या भागातील बऱ्याच लोकांना त्याचा उपयोग होईल आणि या भावधारेचा प्रचार या भागामध्ये पण होईल. अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा होतात तेव्हा त्यामध्ये बरेच भक्त येत असतात आणि काहीतरी ते घेऊन जातात. म्हणजे आपल्या जीवनाला कशा प्रकारे आपण घडवायचं, आपल्या जीवनाचा उद्देश काय आणि आजचा आदर्श काय. कारण आध्यात्मिक जीवन किंवा अध्यात्म आपल्याकडे पुरातन काळापासून आहे, पण युगाप्रमाणे त्यामध्ये काही बदल करावे लागतात आणि ते बदल करण्यासाठी त्यावेळेस भगवान श्री रामकृष्ण स्वामी विवेकानंद आलेले होते. शेवटी शेवटी आपल्याला माहिती आहे की भगवान श्री रामकृष्णांना गळ्याचा कॅन्सर झाला, त्यांना बोलणंसुद्धा अशक्य होऊ लागलं, तरी भक्त आले की ते बोलायचे. इतक्या लांबवरून भक्त येतात, खूप त्यांची अपेक्षा असते, तर मी जर नाही बोललो तर त्यांना कोण मार्गदर्शन करेल. कलकत्त्याला सुद्धा भक्तांच्या घरी घरी जाऊन ते ह्याच विचारांचा प्रचार आणि प्रसार करायचे. गळाचा कॅन्सर झाल्यामुळे ते काशीपूरला होते आणि डॉक्टर महेंद्र सरकार आलेले होते. तेव्हा ठाकूर म्हणाले की बघा, हा म्हणे गळ्याला त्रास झाल्यामुळे मी आता आईचं नाव करू शकत नाही, नाम नामगुण संकीर्तन करू शकत नाही, तेव्हा सरकार म्हणाले की तुम्हाला त्याची आता काही गरज नाही, तुम्ही नुसतं ध्यान करा. तेव्हा त्यांना ठाकूर म्हणाले की अरे म्हणे मी एक घी कशाला हो, माझ्याकडे एक वाद्य आहे, त्याला सात छिद्र आहे आणि सात प्रकारचे त्यामधून सूर मी काढू शकतो. मी नुसता एकच सूर कशाला घेऊ, तर मला सगळंच करायचं आहे, ध्यानही करायचं आहे, आईचं नावही करायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला दिसते की या संघामध्ये किती उदार भाव आहे. त्यामुळे हा संघ आजच्या काळामध्ये खूपच प्रासंगिक आहे. तुम्ही जर संघाकडे एक दृष्टिक्षेप केला तुम्हाला बघेल की या संघामध्ये हिंदूही आहे, मुस्लिमही आहे, ख्रिश्चनही आहे. ह्या संघामध्ये ध्यान करणारे पण आहे, कर्म करणारे पण आहे. म्हणजे सगळ्यांसाठीच काही ना काहीतरी या संघामध्ये आपल्याला प्राप्त होतच, कोणीही खाली हात जात नाही. स्वामी विवेकानंद म्हणायचे की ज्यांनी आपापलं जीवन भगवान श्री रामकृष्णांच्या ढाच्यामध्ये टाकलेलं आहे तोच आदर्श भक्त आहे. म्हणजे आदर्श भक्त होण्यासाठी स्वामीजींनी आपल्याला सांगितलं आहे की आपल्याला भक्त तर व्हायचं आहे, आपल्या जीवनाचं ध्येय पण आहे, पण आपल्याला आदर्श भक्त होण्यासाठी एक घे होऊन चालणार नाही. काही काही लोक एक घे असतात, त्यांना एकच मार्ग आवडतो आणि दुसऱ्यामध्ये त्यांना काहीही आवड नसते. आता इथे पण बघा, रामकृष्ण मठामध्ये साधू तपस्या करतात, हिमालयात जातात, पण जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते, पूर येतो, भूकंप होतो, अशा वेळेस लोक मरतात. जेव्हा तिथे रिलीफ करायला हे साधू जातात तेव्हा रात्रंदिवस इतके काही कामामध्ये गुंतलेले असतात की त्यांना जपध्यान करायलासुद्धा वेळ मिळत नाही. पण ते असे म्हणत नाही की आता हे काम केल्यामुळे आम्हाला साधना करायला वेळच मिळत नाही. कारण इथे शिकवलं जातं की ती सुद्धा एक साधनाच आहे. म्हणजे तुम्ही लोकांना मदत करता त्यामुळे साधना करू शकत नाही, तुमच्या जीवनावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण ती सुद्धा तुम्ही एक साधनाच करत आहात. स्वामी रंगनाथजी महाराज म्हणायचे की we we can meditate two ways, meditation through mind and meditation through body. म्हणजे कर्म करणं म्हणजे मना शरीराद्वारे ध्यान करणं आहे, मनाद्वारे नाही. जेव्हा वेळ मिळाला तेव्हा ध्यान करा, पण जर खूपच काम असेल, वेळ मिळत नसेल तर तुम्ही जे काम करता त्यालाच तुम्ही साधना समजा. म्हणजे इथे किती सुंदर समन्वय केलेला आहे. अमेरिकेमधल्या केंद्रांमध्ये काही आपल्या भारतासारखं कार्य करावं लागत नाही, कुठे रिलीफ करावी लागत नाही. त्यांचं मुख्य कार्य आहे फक्त प्रचार करणं आणि ते सुद्धा शास्त्राचा प्रचार करणं. तेव्हा त्या लोकांना कशाची गरज आहे?
ह्या गोष्टी पण दिल्या जातात. बऱ्याच भक्तांची अशी कल्पना असते की रामकृष्ण मठमध्ये म्हणजे काय, रामकृष्ण मठ म्हणजे एक सामाजिक संस्था आहे, ते नुसते कर्म करत राहतात, ते काही खरे साधू नाही. म्हणजे अशा प्रकारची कल्पना पण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे आणि पूर्वी पण होती. हे तर सगळे काही भंगी साधू आहे, हे हॉस्पिटलमध्ये रोग्यांचं मलमूत्र साफ करतात, पण त्यांना यामागचं तत्त्व कळत नाही. हा कर्मयोग नाहीच, हा ज्ञानयोगच आहे. जेव्हा आपण उपनिषद वाचतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण जे काही करत आहोत तो ज्ञानयोगच आहे. कर्मयोग जरी आपण करत असलो तरी तो सुद्धा ज्ञानयोगच आहे. यस्तु सर्वाणि भूतानि आत्मन्येव च अनुपश्यति सर्व भूतस्थच आत्मानं ततो न विजुगुप्सते. इथे ईशोपनिषद म्हणते की जी व्यक्ती आत्म्यामध्ये सगळ्या भूतांना बघते आणि सगळ्या भूतांमध्येच ते आत्म्याला बघते, अशी जी व्यक्ती आहे ती कधीही कुणाचाही द्वेष करू शकत नाही. म्हणजे आपल्याला आपल्या मनामधून जर राग आणि द्वेष काढून टाकायचा असेल तर हा मंत्र आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की तो मनुष्य कोणाचे द्वेष करू शकत नाही, कारण तो स्वतःशिवाय दुसरं काही बघतच नाही. भगवान श्री रामकृष्णांची एक गोष्ट आहे. एक साधू जेव्हा भिक्षेला गेला, भिक्षेला गेल्यानंतर त्याला दिसलं की काही लोक भांडत आहे. तो साधू मध्ये पडला, भांडवून भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळे एवढे रागामध्ये होते की शेवटी त्यांनी आपसात भांडणं सोडून दिलं आणि या साधूची चांगली पिटाई केली. आज हा साधू बिचारा तिथे बेहोश होऊन पडला. शिष्य आले आश्रमातून, त्यांना घेऊन गेले, औषध पाणी दिलं, होश आला. एका शिष्याला वाटलं की आपण विचारून बघू की आपले गुरुदेव आपल्याला ओळखतात का. तेव्हा त्यानं विचारलं की काय गुरुदेव, तुम्ही मला ओळखता का, मी कोण आहे ते? म्हणे हो ओळखलं म्हणे. मी कोण आहे म्हणे मी. म्हणे ज्या ज्या ज्याने मला तिथे मारलं तोच म्हणे आता मला दूध पाजत आहे. म्हणजे जो ज्याने मारलं तो पण भगवंतच होता आणि जो दूध पाजत आहे तो पण भगवंतच आहे. म्हणजे बघा, हा भाव सर्वात्मा भाव की सगळ्यामध्ये मीच आहे आणि सगळ्यामध्ये मी असल्यामुळे मी माझी सेवा करतो, त्यामध्ये काय विशेष आहे? इतरांची सेवा करणं म्हणजे स्वतःची सेवा करणं आहे, कारण मीच सगळ्यामध्ये आहे. म्हणून ते स्वामीजी म्हणतात की परोपकार करणं म्हणजे स्वतःवरतीच उपकार करणं होय. लोक वेगवेगळ्या प्रकारची असतात.
जेव्हा भगवान श्री रामकृष्ण त्यांच्या खोलीमध्ये बसले होते तेव्हा एक साधू आला. तो तिथे बसला आणि ठाकूरांची खूप निंदा करू लागला. तो म्हणाला की हे आपले ढोंग करतात, स्वतःला परमहंस म्हणून घेतात, हे काही परमहंसाचे लक्षण आहे का? हे तर कपडेही घालतात, त्यांच्याकडे चप्पलही आहे, गादी आहे, छत्री आहे, सगळं काही आहे, आणि हे कसले परमहंस? तर तिथे बसलेले भक्त जरा थोडे नाराज झाले, पण ठाकूरांनी सगळं ऐकून घेतलं आणि थोड्या वेळाने तो ध्यानस्थ झाला आणि ध्यानस्थ बसल्यानंतर त्याच्या अंगावर ऊन पडू लागलं. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण स्वतः छत्री घेऊन त्याच्या अंगावर छत्री धरून उभे राहिले, त्याला ऊन लागू नये म्हणून. तेव्हा भक्त म्हणाले की आत्तापर्यंत तुमची तो निंदा करत होता आणि तुम्ही त्याच्यावर छत्री कशी काय धरली? तेव्हा ठाकूर म्हणाले, अरे बाबा, तो पण नारायणच आहे, फक्त तो तमोगुणी नारायण आहे, आहे तो नारायणच. म्हणजे सगळ्यामध्ये आहे ते एकच तत्व, पण मनुष्य असा का वागतो? कारण त्याच्यामध्ये गुणाचा प्रभाव असतो, राजसिक, तामसिक आणि सात्विक. ज्याच्यामध्ये सत्वगुण जास्त असतो तो सत्याच्या जवळ असतो, पण राजसिक तामसिक गुणामुळे तो अशा प्रकारची वागणूक करत असतो. पण शेवटी ह्या सगळ्या गुणांच्या मागे गुणातीत असा तो परमेश्वर आतमध्ये आहेच. जसा तो आपल्यामध्ये आहे तसा सगळ्यांमध्ये आहे, आणि तो सगळ्यांमध्ये आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर पहिले आपल्याला आत आपल्यामध्ये बघावं लागेल. आपण त्याला आपल्यामध्ये बघितल्याशिवाय आपण त्याला इतरांमध्ये बघू शकत नाही. म्हणूनच तर आपल्याला अंतर्मुख व्हावं लागतं. अंतर्मुख झाल्यानंतर आपल्याला इंद्रिय मनाच्या पलीकडे जावं लागतं, तेव्हा तो तिथे साक्षी रूपानं आपल्याला दिसतो. म्हणजे आपल्याला ज्ञानमार्ग एकीकडे सांगते की तुमच्या आतमध्ये शोध करा, पहिले स्वतःला जाणून घ्या, कारण मन आणि इंद्रियाचा स्वभाव बाहेर जाणंच आहे. परांची खाणी व्यतृण स्वयंभू तस्मात् परांग पश्यती नांतरात्मन कश्चित धीर प्रत्येक आत्मा न ऐक्षत अम अमृतत्व मिच्छन. तर असे काही धीर असतात ते आवृत्त चक्षु अमृतत्व मिच्छन, ते सगळे इंद्रिय बंद करून अंतर्मुख करतात त्यांना आणि आपल्या आतमध्येच त्या चैतन्याला, त्या सत्याला शोधतात. पण नाईंटी नाईन पर्सेंट लोक बाहेर बघत असतात, कारण भगवंतांनी आपलं मन आणि इंद्रिय बहिर्मुख केलेली आहे. ते बाहेरच धावत असते, विषयांकडे धावत असते, कारण त्यांना वाटते की ह्या जगामध्ये जे काही विषय आहेत आणि आपल्याकडे इंद्रिय आहे, तेव्हा हे विषयच आपल्याला जीवनामध्ये सुख देऊ शकतात अशी आपली धारणा असते. जरी आपल्याला माहिती आहे की सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे, ह्या संसारामध्ये दुःखाशिवाय काहीही नाही, तरी आपल्याला वाटतं की आज दुःख आहे, उद्या सुख येईलच, उद्या सुख येईलच. आपण उद्याच्या भरोशावर बसत असतो. पण आपल्याला हेच कळत नाही की जगामध्ये सुखच नाही तर आपल्याला मिळणार कसं. अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. तर हे जग असुखम आहे, इथे सुख नावाची गोष्ट नाहीच. आता जी गोष्ट ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी जर तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला कधीही मिळू शकणार नाही. सगळं काही सुख आत्म्यामध्ये आहे, तुमच्या आतमध्ये सुख आहे, तुमचं स्वरूपच सच्चिदानंद स्वरूप आहे, तुम्ही हे आनंद स्वरूप आहात, हे आपण विसरलेलो आहे. आणि बाहेरचा आनंद मिळतो पण तो काय क्षणिक असतो आणि त्याबरोबर आपल्याला दुःख पण घ्यावी लागतात. पण आपल्या आतमध्ये जो आनंद आहे तो कायमचा राहणार आहे, त्यामध्ये दुःखाला लवलेशही नाही. भगवान श्री रामकृष्णांना एवढ्या गळ्याच्या वेदना व्हायच्या, पण जेव्हा ते समाधीमध्ये जायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आपण बघतो की ते हास्य असायचं. म्हणजे यांना एवढा भीषण आजार झालेला आहे असं कधी भक्तांना वाटलंच नाही की यांना खूप एवढा त्रास आहे, कारण ते शरीर मनाच्या पलीकडे जाऊ शकत होते, ते शरीर मनाचे दुःख बघू शकत होते. तेव्हा अशा प्रकारची अवस्था आपल्याला ध्यानाद्वारे पण प्राप्त होऊ शकते आणि हीच अवस्था आपल्याला कर्माद्वारे पण होते. कारण जोपर्यंत आपलं मन स्थूल आहे, जोपर्यंत आपलं मन अपवित्र आहे, जोपर्यंत आपलं मन चंचल आहे, तोपर्यंत आपण कितीही प्रयत्न केला तरी ते तत्व आपल्याला कळणार नाही आणि आपल्या बुद्धीला पण उमजणार नाही, त्याची धारणाच होत नाही. आपल्याला ते कळतच नाही की आपण मनापासूनही वेगळं आहोत. प्रतिबोध विदितम मतम, तो आत्मा जो आहे तो मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक वृत्तीला बघतो आहे, पण ही धारणा होत नाही. आपण मनाशी एक होतो, आपण आणि विचार वेगळे आहोत हे कळत नाही. तेव्हा आपण स्वतःला मनच समजतो आणि मन जर सूक्ष्म करायचं असेल, शुद्ध करायचं असेल तर त्यासाठी कर्मयोग ही पहिली पायरी आहे. स्वामीजी म्हणाले म्हणाले की पहिले चित्तशुद्धी आवश्यक आहे. चित्तशुद्धी झाल्याशिवाय तुम्ही ज्ञान प्राप्त करून घेणार कसे? म्हणून जेव्हा आपलं मन स्थूल असते, आपण सूक्ष्म विचार करू शकत नाही. आपला जो विवेक आहे तो विवेकही काम करत नाही. सगळ्या शास्त्रांनी, सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे जग मिथ्या आहे, हे जग स्वप्नवत आहे, हे जग क्षणभंगूर आहे, हे जग दोन दिवसाचं आहे, हे सगळे सांगतात, पण आपला त्यावर विश्वास कुठे आहे? जर हे जग आपल्याला खोटं वाटलं असतं तर या जगात आपण एवढी धावपळ केलीच नसती, एवढी धडपड केलीच नसती. आपल्याला वाटतं की हे जगच आहे, त्याशिवाय दुसरं काहीही नाही.
हे जेव्हा आपल्याला कळेल की भगवंतच आहे, हे जग नाही, हे जग स्वप्नवत आहे आणि भगवंतच खरा आहे, तेव्हा आपण भगवंताचा शोध घेण्याचा प्रयत्न करू. पण हा विवेक बुद्धीमध्ये जागृत होण्यासाठी मन पवित्र पाहिजे आणि त्यासाठी कर्म करणं आवश्यकच आहे. कर्माद्वारे आपलं मन शुद्ध होतं. तसंच आपण बघतो की भगवान श्री रामकृष्णांचं जीवन किती त्यांनी कर्म केले, म्हणजे एक क्षणसुद्धा ते असे खाली बसले नाही. अध्यात्म दान जे आहे त्या अध्यात्म दानाचा त्यांनी किती प्रचार केला. जे चार प्रकारचे दान आहे त्यामध्ये अन्नदान, विद्यादान, प्राणदान आणि अध्यात्मदान. तर सगळ्या दानामध्ये अध्यात्मदान श्रेष्ठ आहे. अध्यात्म विद्या विद्यानाम, सगळ्या विद्यामध्ये अध्यात्म विद्या श्रेष्ठ आहे. म्हणून स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले आणि तिथे अध्यात्म ध्यानाचा प्रचार आणि प्रसार केला. तर ते कार्य फा कार्य फारच महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण करतच आहोत. पण लोकांची ही जी कल्पना आहे की हे लोक नुसती माणसाची सेवा करतात, हा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि कमीत कमी भक्तांचा तरी बदलला पाहिजे. म्हणजे आपल्याला सेवेची संधी मिळाली हे आपलं खरोखर तेवढं मोठं भाग्य आहे. भगवंत तो स्वतःचं काम करण्यास समर्थ आहे, त्याला कुणाच्याही मदतीची गरज नाही आणि तरीसुद्धा आपल्याला भगवंतांनी कर्म करण्याची संधी दिलेली आहे, हे आपलं केवढं महद्भाग्य आहे. जेव्हा भगवान कृष्ण म्हणतात अर्जुनाला की अरे तू युद्ध कर, आता ही युद्ध करण्याची संधी भगवंतांनी अर्जुनाला दिलेली आहे. आता अर्जुनाने जर युद्ध केलं नसतं तर युद्ध झालं नसतं का? भगवंत म्हणतात का रे युद्ध तर मीच केलेलं आहे, हे बघ सगळे मेलेलेच आहे, तू काय करणार आहे? मी तुला संधी दिलेली आहे, निमित्त मात्रम भवसव्य साची, मी तुला माझ्या वतीनं संधी दिलेली आहे कारण तुझं नाव होईल. लोक म्हणतील की पांडव जिंकले पण युद्ध मीच करणार आहे. तेव्हा भगवंतच त्याचं कार्य करतो. आपण जरी नाही म्हटलं तरी त्याचं कार्य काही कोणासाठी थांबत नाही. With you, without you, in spite of you, त्याचं कार्य सुरूच असतं, त्याला काही माणसाची कमी पडत नाही. पण आपण आपलं भाग्य एवढं आहे की आपण भगवंताच्या चरणाशी आलेलो आहोत. भगवंताचं काम करण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे. भगवंताने त्यांच्या कामासाठी आपल्याला निवडलेलं आहे. असा भाव ठेवून आपण जर कर्माला पूजा म्हणून पूजा म्हणून जर केले की आपण पूजाच करत आहोत, वर्क is worship Swamiji म्हणायचे, devotion to duty the highest form of worship. तुम्ही तुमच्या कामावर जे प्रेम करता ती भगवंताची उच्चतम पूजा आहे. तेव्हा इथे काहीही सेक्युलर नाही आणि काहीही स्पिरिच्युअल नाही, सगळंच काही स्पिरिच्युअल आहे. फक्त गरज कशाची आहे, आपल्याला दृष्टी बदलायची आहे. तेव्हा काही लोक खूप ॲक्टिव्ह असतात, त्यांना सतत कर्म करावे लागतात, कर्म केल्याशिवाय ते बसू शकत नाही. तर रामकृष्ण मठामध्ये ती सोय आहे की ठीक आहे, तू कर्म कर, काही हरकत नाही, जपध्यान करायची गरज नाही, तू नुसते कर्म करत जा, त्यामुळे तुझं कल्याणच होईल. काही लोक खूप कॉन्टेम्प्लेटिव्ह असतात, एकांतवास पसंत करतात, कुणाशी मिसळत नाही, त्या लोकांसाठी ध्यानयोग आहे. ठीक आहे, तुला कर्म आवडत नाही ना, मग तू ध्यान कर, जा एक महिन्याच्या सुट्टीवर जा हिमालयात आणि तिथे ध्यान कर. म्हणजे ध्यान करण्याची मग सोय आहे. आता कुणी इमोशनल असेल, हृदयामध्ये खूप भक्ती आहे, आता ज्यांच्या हृदयामध्ये भक्ती आहे आणि विशेष करून स्त्रिया खूप इमोशनल असतात आणि त्यांच्यामध्ये भक्तिभाव किंवा प्रेम असतं, आणि हे प्रेम असलं तर त्या प्रेमाला एक फक्त दिशा द्यायची असते. आज आपल्या हृदयामध्ये प्रेम आहे, भगवंताने ते प्रेम सगळ्यांनाच दिलेलं आहे, पण आपलं प्रेम दूषित झालेलं आहे, कारण ते प्रेम आपण जगाला देऊन बसलो. तर जे प्रेम भगवंताला द्यायला पाहिजे होतं त्याची दिशा आता जगाकडे वळल्यामुळे ते प्रेम नाही तर ती आता आसक्ती झालेली आहे. तेव्हा ह्या आसक्तीला दूर करण्यासाठी आपल्याला भगवंतावर आसक्त व्हावं लागेल, भगवंतावर प्रेम करावं लागेल, सगळ्या प्रेमाची दिशा भगवंताकडे वळून द्यावी लागेल आणि भगवंतालाच आपलं मा आपलं करून घेतलं पाहिजे की भगवंतच एकमात्र आपला प्रेमास्पद आहे. तेव्हा ह्या प्रेमाची दिशा भगवंताकडे वळून दिली की त्यालाच आपण भक्ती म्हणतो. आणि तुम्ही भगवंताकडे एक पाऊल गेलात तर भगवंत तुमच्याकडे दहा पावलं येतात. म्हणजे जर एखाद्याच्या हृदयामध्ये प्रेम असेल आणि ते प्रेम असलंच पाहिजे, नाहीतर आपण शुष्क होऊन जातो. ठा ठाकूर म्हणायचे की आई मला शुष्क करू नको, आई मला शुष्क साधू करू नको, शुष्क साधू करू नको, मला भक्तांचा राजा कर. म्हणजे ठाकूरांनी आईजवळ वरदान मागितलं की मला भक्ताचा राजा कर, म्हणजे मला भक्त पाहिजे, मला एखाद्या शुष्क साधूसारखं करू नको. भगवान श्री रामकृष्णांनी विचारलं तुर्यानंदजी महाराजांना, अरे म्हणजे हरी तू कुणावर प्रेम करतो? हरी म्हणाला की मी कुणावरच प्रेम करत नाही. तेव्हा श्री रामकृष्ण रागावले, अरे असा कसा तो शुष्क झाला, कुणावर तरी प्रेम केलं पाहिजे, कुणावर जरी प्रेम केलं तर ती प्रेमाची दिशा तू वळवून देऊ शकतो. तुळशीदास आपल्या पत्नीवर किती आसक्त होते, पण तेच प्रेम त्यांनी भगवंताकडे वळवून दिलं. बायकोच म्हणाली की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता, एवढं प्रेम जर भगवंतावर केलं असतं तर तुम्हाला भगवान लाभ झाला असता. आणि ते तुळशीदास जेवढे आसक्त होते, नदी पार करून पत्नीला भेटायला गेले, पूर होता, साप होती, तर अशा प्रकारे त्यांचं प्रेम जे होतं पत्नीवर त्याची फक्त दिशा बदलली आणि त्यामुळे ते संत तुळशीदास झाले. म्हणजे प्रेम होतं म्हणून ते दिशा बदलू शकले. तेव्हा हरीला म्हणाले की अरे तू कुणावर तरी प्रेम केलं असेल तर तुला भगवंतावर प्रेम करता येईल. म्हणजे आपण शुष्क होऊ नये, आपल्या हृदयामध्ये प्रेम पाहिजेच. स्वामी विवेकानंद म्हणायचे की एखादी भिंत होण्यापेक्षा, दगड धोंडे होण्यापेक्षा तुम्ही नास्तिक झाले तरी बरे, पण तुमच्या हृदयामध्ये प्रेम पाहिजे, नाहीतर मग जगण्यात काय अर्थ आहे. झाडे जगतात, दगड धोंडी जगतात, पण प्रेम जर असेल तर त्या प्रेमाची जर दिशा बदलून दिली, आज ती दिशा जगाकडे आहे, उद्या ती दिश दिशा भगवंताकडे जाईल. आणि जर भगवंताला आपण प्राप्त करून घेतलं तर सगळ्यामध्येच आपण भगवंताला बघून सगळ्या सगळ्यांवरच प्रेम करू. विश्वचे माझे घरं, जसे मा म्हणतात ज्ञानेश्वर महाराज की हे विश्वचे माझे घर आहे, म्हणजे ह्या जगातल्या सगळ्यावरच ते प्रेम करू शकतात. तो चांगला असो, वाईट असो, कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भेदबुद्धी नसते. तर अशा प्रकारे हा जो चार योगांचा समन्वय आहे, आपल्यामध्ये कर्म करण्याची शक्ती आहे, कर्म केले पाहिजे. फक्त कर्म कसे करायचे हे जाणून घेतले पाहिजे, ते भगवान श्री रामकृष्णांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. त्यानंतर आपल्याकडे मन आहे, मन फार चंचल आहे, त्याला एकाग्र करायचे आहे, त्याला पवित्र करायचे आहे, ध्यान केलं पाहिजे. हे पण ठाकूरांनी दाखवून दिलं की ध्यानही केलं पाहिजे, कर्मही केले पाहिजे. कर्म पण कर्मामागची दृष्टी बदलली पाहिजे. आपण कर्म करत नाही तर पूजाच करत आहोत. आणि ज्ञानमार्ग जो आहे तेव्हा आपल्या इन इंद्रिय आणि मनाला कंट्रोल करून, त्यांना अंतर्मुख करून आपल्यामधल्या चैतन्याला बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे मधून मधून एकांतवास केला पाहिजे. ठाकूर म्हणाले की नेहमी संसारामध्ये पडून राहिलं तर मन कलुषित होऊन जातं. जसं दूध आणि पाणी एक होऊन जातं. आपलं मन म्हणजे दूध आहे आणि जग म्हणजे पाणी आहे, तेव्हा त्याला एकत्र केलं तर ते बाहेर काढता येत नाही. पण जर तुम्हाला त्याला बाहेर काढायचं असेल तर एकांतात जाऊन साधन भजन करून तुम्ही ज्ञानभक्ती प्राप्त करून घ्या, मग संसारामध्ये येऊन राहा, मग तुम्ही बुडणार नाही, तुमचे नाव डुबणार नाही. जसं तुम्ही दुधाचं दही करता, जेव्हा दही करता तेव्हा शांत जागी ठेवता, त्याला हलवू देत नाही. नंतर त्या दह्याला त्याचं मंथन करता, घुसळण करता आणि मग त्यामधून जेव्हा लोणी निघतं, ते लोणी जरी तुम्ही पाण्यामध्ये टाकलं तरी लोणी पाण्यामध्ये मिसळत नाही, ते लोणी पाण्यावरच तरंगते. तशा प्रकारे आपल्या मनाचं घुसळण करावं लागेल आणि घुसळण करण्यासाठी मधून मधून आपल्याला एकांतवास करावा लागेल. भगवान श्री रामकृष्णांनी त्यांच्या सगळ्या भक्तांना सांगितलं आणि म्हणून रामचंद्र दत्तांनी काकूरगाचीला एक एकांत जागा घेतली आणि सगळे भक्त जाऊन तिथे साधना करायचे. म्हणजे संसारात पडून राहिल्याने रात्रंदिवस आपल्या मनामध्ये जगाविषयी आसक्ती निर्माण होते. मधून मधून साधुसंग केला पाहिजे. आता एकांत तरी मिळत नाही, पण असे आश्रम आहेत, धाराशिव आहे, औरंगाबाद आहे, अशा आश्रमात जाऊन काही दिवस राहिलं पाहिजे, साधना केली पाहिजे आणि भगवंताला म्हटलं पाहिजे की भगवंता, ह्या जगात माझं कुणीही नाही, हे सगळे एक दिवस मला सोडून जाणार आणि मी पण त्यांना सोडून जाणार, पण तू माझ्या कायमचा आहे, तू माझ्या प्राणाचाही प्राण आहे. अशा प्रकारे एकांतात जाऊन जर आपण भगवंताची आराधना केली, उपासना केली, भक्ती प्राप्त करून घेतली आणि मग संसार केला तर मग हा संसार आपल्या बंधनाचं कारण ठरणार नाही. म्हणजे हे सगळंच काही आपल्याला या संघामध्ये बघायला मिळतं. रामकृष्ण विवेकानंद माताजी यांनी कसे शास्त्र सोपे करून आपल्याला दिलेले आहे. जरी आपल्याला शास्त्र कळलं नाही पण यांचे उपदेश आपण शास्त्र म्हणून जर घेतले आणि त्याप्रमाणे आचरण केलं तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाचं ध्येय आपल्याला प्राप्त होईल, या जन्मामध्ये होईल. तर चारही योगांचा आपल्या जीवनामध्ये समन्वय करणं म्हणजे भगवान श्री रामकृष्णांच्या ढाच्यामध्ये आपलं जीवन तिथे घडवून घेणं होय. त्यांनी एक मोल्ड करून ठेवलेली आहे, त्या मोल्डमध्ये आपलं जीवन टाकायचं आणि त्या प्रकारे आपलं जीवन घडवून घ्यायचं. हेच आपल्याला ह्या संघाद्वारे आणि या त्रिमूर्तीद्वारे शिकायला मिळतं, बघायला मिळतं. आणि हीच आजची भावधारा आहे, आजच्या युगाची भावधारा आहे. आजच्या युगासाठी हा जो मार्ग दिलेला आहे तोच एकमात्र मार्ग आहे की जो मार्ग सगळ्यांनाच ह्या संसाराच्या पलीकडे घेऊन जाऊ शकतो. तर माझी वेळ संपलेली आहे, तेव्हा मी इथेच माझ्या वाणीला विराम देतो. नमस्कार.
रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये. रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये. कृपा हि केवलं कृपा हि केवलं कृपा हि केवलं शरण्ये. प्रभु कृपा हि केवलं कृपा हि केवलं कृपा हि केवलं शरण्ये.